नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, M H T C E T मध्ये Molarity आणि Normality वरचे प्रश्न आले की कन्फ्युजन होतं, तुम्ही गोंधळात पडता. नेमकी Molarity काय आणि Normality काय हे कळत नाही. Molarity कशाच्या संदर्भात आहे आणि Normality नेमकं काय असतं हे जर आपल्याला समजून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. मी रवी सर आणि माझ्या युट्यूब चॅनलचं नाव आहे R S Chemistry Solution, जे महाराष्ट्रातील मराठीमधून M H T C E T chemistry शिकवणारे कदाचित एकमेव चॅनल असेल. तर स्वागत आहे मित्रांनो तुम्हा तुमचं माझ्या युट्यूब चॅनलवर आणि आज आपण Molarity आणि Normality मधला जो काही फरक आहे तो समजून घेण्याचा प्रयत्न करूया. ठीक आहे, ओके. सी here, आपण जर का इथं व्यवस्थित जर बघितलं तर आपल्याला लक्षात येईल की कोणत्याही सोल्युशनला एक्सप्रेस करण्यासाठी दोन इम्पॉर्टंट टर्म्स असतात, दोन इम्पॉर्टंट कॉन्सन्ट्रेशन टर्म आहेत. एक आहे Molarity आणि दुसरी जी कॉन्सन्ट्रेशन टर्म आहे ती आहे Normality. उच्चार करताना आपल्याला बऱ्याच वेळा दोन्ही ही सारख्याच वाटतात, परंतु Molarity आणि Normality हे कॉन्सन्ट्रेशन टर्म एक्सप्रेस करण्याच्या वेगवेगळ्या टर्म आहेत. दोघांचा एकमेकांशी संबंध नक्कीच आहे, परंतु दोन्ही वेगवेगळ्या टर्म असणार आहेत. ठीक आहे, चालेल, आपण समजून घेऊया. मागच्या एका व्हिडिओमध्ये मी ऑलरेडी Molarity एक्सप्लेन केलेला आहे की Molarity काय असते. तर Molarity काय असते, कोणत्याही सोल्यूटचं किती नंबर ऑफ मोल्स एक लिटर सोल्युशन मध्ये प्रेझेंट आहे, एक लिटर सोल्युशन मध्ये प्रेझेंट आहे, त्याला काय म्हटलं जातं, Molarity म्हटलं जातं. Means what, the number of moles of solute per litre of solution. तर Molarity मध्ये सोल्युशनचं जे व्हॉल्यूम आहे ते कन्सिडर केलं जातं, ते लिटरमध्येच कन्सिडर करावं लागतं. एम एल मध्ये असेल तर आपण त्याला कन्व्हर्ट करून घेतो. तर याचे फॉर्म्युलेही आपण मागच्या व्हिडिओमध्ये मी एक्सप्लेन केलेले आहे, ज्यामध्ये Molality आणि Molarity मधला फरक मी सांगितलेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता. ठीक आहे, आता आपण काय करूया, याच्यावर एक एक्झाम्पल आहे, म्हणजे Molarity एक्झॅक्टली काय अर्थात कसं ते आपण समजून घेण्याचा प्रयत्न करूया. बघा काय सांगितलं आपल्याला, find the molarity if five moles of N A O H are dissolved in two litres of solution. ठीक आहे, तर Molarityचा फॉर्म्युला आपल्याला माहिती आहे. Molarity म्हणजे काय असेल, तर Molarity म्हणजे काय असेल, number of moles of solute आणि डिवायडेड बाय व्हॉल्यूम इन काय असेल, लिटर असेल, बरोबर आहे की नाही. आता आपल्याला इथं जे मोल्स आपल्याला दिलेले आहेत, किती दिलेले आहेत, पाच. ओके, मग आपण इथं काय घेणार, पाच मोल्स घेणार आणि व्हॉल्यूम किती दिलेला आहे, लिटरमध्ये आहे व्हॉल्यूम, तर मग किती लिहिणार, टू. आणि जर आपण याचं डिव्हिजन जर केलं तर आपल्याला डिव्हिजन किती मिळेल स्टुडंट्स, टू पॉईंट फाईव्ह. म्हणजे याची जी सोल्युशनची जी Molarity आहे ती आपण काय लिहू शकतो, two point five mole per litre आपण काय करू शकतो, लिहू शकतो. बऱ्याच वेळा लिटरच्या ऐवजी आपण काय करतो, डीएम क्यूब हा सुद्धा युनिट काय करत असतो, यूज करत असतो. ते मी मागच्या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला सांगितलंय. ओके, आणि शॉर्टली याला मी असंही लिहू शकतो, two point five capital M असं सुद्धा मी लिहू शकतो. कॅपिटल एम चा अर्थ काय असतो, तर Molarity असतो. म्हणजे ज्यावेळेस सोल्युशन टर्म एखादी तुम्हाला सांगितलं जाईल आणि त्याच्या पुढे कॅपिटल एम असं लिहिलेलं असेल कॉन्सन्ट्रेशन टर्मसाठी, तर आपण समजून घ्यायचं की सोल्युशनची Molarity एक्सप्रेस केलेली आहे. तर आता आपण काय करूया, Normality समजून घेण्याचा काय करूया, प्रयत्न करूया. Let us see.
बघा, नॉर्मॅलिटीची डेफिनेशन काय आहे? नॉर्मॅलिटी is, थोडंसं लक्ष द्यायचं याच्याकडे, Normality is defined as the number of gram equivalents of a solute per unit of a solution या per litre of a solution आपण म्हणू शकतो, बरोबर की नाही? म्हणजे Molarity आणि Normality मध्ये सोल्युशनचं जे युनिट आहे किंवा सोल्युशनचं जे काही टर्म आपण घेतोय ते लिटरमध्येच घेतोय, एक लिटरच पाहिजे. फरक एक आहे की Normality मध्ये आपल्याला बघावं लागतं की नंबर ऑफ काय घ्यायचंय आपल्याला, ग्रॅम इक्विव्हॅलंट घ्यायचे आहेत कुणाचे, सोल्यूटचे. म्हणजे आपण Molarity मध्ये नंबर ऑफ मोल्स घेतो तर Normality मध्ये सोल्यूटचे आपण काय घेतो, number of gram equivalents consider करत असतो. आणि ते त्याचा फॉर्म्युला दिलाय. मी हा फॉर्म्युला जो आपल्याला दिलेला आहे तो कसा लिहिता येईल आपण बघूया. नंबर ऑफ ग्रॅम इक्विव्हॅलंट, मग मी इथे काय लिहू शकतो, एन ई क्यू अपॉन काय लिहू शकतो, व्हॉल्यूम इन काय घेऊ शकतो स्टुडंट, लिटरमध्ये घेऊ शकतो. जिथं एन ई क्यू म्हणजे मला सांगता येईल की हे काय आहेत, नंबर ऑफ ग्रॅम इक्विव्हॅलंट आहेत. ओके, कुणाचे, सोल्यूटचे, number of gram equivalents of solute. आणि बऱ्याच वेळा आपल्याला मोलार मास कॅल्क्युलेट करता येतं, परंतु ग्रॅम इक्विव्हॅलंट किंवा नंबर ऑफ मोल्स आपण कॅल्क्युलेट करू शकतो, परंतु ग्रॅम इक्विव्हॅलंट कसं कॅल्क्युलेट करायचं याच्यामध्ये बऱ्याच स्टुडंटला कन्फ्युजन येतं आणि हेच कन्फ्युजन आपल्याला दूर करायचंय. Normality अवघड जाण्याचं एकमेव कारण म्हणजे स्टुडंटला नंबर ऑफ इक्विव्हॅलंट कॅल्क्युलेट करायला अवघड जातं आणि त्यांना इक्विव्हॅलंट मास कसं काढायचं आहे रिॲक्टंटचं ते माहिती नसतं, तर ते आपण समजून घेण्याचा प्रयत्न करूया. बघा, इक्विव्हॅलंट वेट ही कन्सेप्टच काय असते? जर तुम्हाला नंबर ऑफ ग्रॅम इक्विव्हॅलंट काढायचं असेल तर तुम्हाला इक्विव्हॅलंट वेट माहिती असणं गरजेचं आहे. बऱ्याच वेळा इक्विव्हॅलंट वेटला इक्विव्हॅलंट मास असं सुद्धा म्हटलं जातं. ठीक आहे, केमिस्ट्रीमध्ये वेट आणि मास कन्सेप्ट जवळपास सिमिलर कन्सिडर केला जातो. ठीक आहे, मग ही इक्विव्हॅलंट वेट कन्सेप्ट जी आहे ती आपल्याला समजून घ्यायची आहे, ती मी पुढच्या पेजवर तुम्हाला एक्सप्लेन करणार. फक्त त्याचा जो क्रायटेरिया आहे तो अगोदर आपण समजून घेऊया. Equivalent weight is equal to molecular weight divided by N factor आपल्याला दिलेला आहे. मग आता एन फॅक्टर कशावर डिपेंड असतो, एन फॅक्टर कसा काढायचा? N factor depends on the type of reaction, whether the reaction is acid base reaction, whether it is a redox reaction or whether it is precipitation reaction. N factor ना, हा एन फॅक्टर असा डायरेक्टली काढता येत नाही. आपण नेमकं त्या रिॲक्टंटचा जो म्हणजे तो जो ज्या पद्धतीने रिॲक्ट होतोय, ठीक आहे, समोरच्या रिएजंट सोबत, त्या पद्धतीनं आपल्याला काय करावं लागतं, त्याचा एन फॅक्टर डिसाईड करावा लागतो आणि हा एन फॅक्टर काढण्याचा अवघड आहे. परंतु हा व्हिडिओ जर तुम्ही पूर्ण बघितला स्टुडंट तर तुमची एन फॅक्टरची जी संकल्पना आहे ती पूर्ण होईल आणि नॉर्मॅलिटीचा कोणताही प्रॉब्लेम तुमच्याकडनं सुटणार नाही. बघूया एन फॅक्टर कसा काढतात, एन फॅक्टर नेमका आहे काय. ओके, एन फॅक्टर कसा काढला जातो, तर मी एन फॅक्टरची एक अगोदर ना एक बेसिक टर्म तुम्हाला सांगतो. एन फॅक्टर म्हणजे काय असेल, तर एन फॅक्टर म्हणजे एन फॅक्टर म्हणजे काय असू शकतो, तर.
व्हॅलेन्सी असू शकते. एन फॅक्टरला आपण व्हॅलेन्सी घेऊ शकतो. एन फॅक्टर म्हणजे ऑक्सिडेशन स्टेट असू शकते, ऑक्सिडेशन नंबर असू शकतो. एन फॅक्टर म्हणजे त्याच्यावरचा काय असू शकतो? चार्ज असू शकतो, बरोबर की नाही? किंवा एन फॅक्टर म्हणजे त्याची ऍसिडिटी असू शकते जर तो बेस असेल तर, किंवा जर तो ऍसिड असेल तर त्याची काय असू शकते? बेसिसिटी असू शकते. यालाच म्हटलं जातं एन फॅक्टर. आता कसा एन फॅक्टर आपण कसा काढणार? उदाहरणादाखल सांगतोय. सपोज तुम्हाला एनएसीएल दिलेला आहे, ठीक आहे, त्यानंतर एमजीसीएल टू दिलेला आहे आणि एएलसीएल थ्री दिलेला आहे. याच्यामध्ये तुम्हाला एन फॅक्टर कसा काढता येईल? तर एन फॅक्टरसाठी तुम्ही डिसोसिएशन करा, तुम्हाला एन ए प्लस मिळेल आणि काय मिळेल? C L minus. तर एन ए प्लस साठी जो एन फॅक्टर असणार आहे तो किती असणार आहे स्टुडंट? वन असणार आहे. मी एमजी ला एमजीसीएल टू ला जर डिसोशिएट केलं तर मला काय मिळणार आहे? एमजी प्लस टू. तर याच्यासाठी जो एन फॅक्टर असणार आहे तो किती असणार आहे? To. AL CL three जर मी घेतलं तर इथं मला काय मिळेल? एएल प्लस थ्री मिळेल. याचा एन फॅक्टर किती असणार आहे? थ्री असणार आहे. अशा पद्धतीने एन फॅक्टर आपल्याला कॅल्क्युलेट करता येतो. ऍसिड बेसचा जर विचार करायचा ठरला, ऍसिड बेस जर आपण बघायचं जर ठरलं तर तुम्हाला तेही एक्सप्लेन करण्याचा प्रयत्न करतो. जर सपोज तुम्ही H two S O four घेतला आणि एच सी एल घेतला, याच्यामध्ये तुम्ही बघू शकता H two S O four मधून तुम्हाला टू एच प्लस आयन मिळतील आणि एच सी एल मधून तुम्हाला मिळेल एच प्लस आणि काय मिळणार आहे? C L minus. तर इथं H two S O four चा एन फॅक्टर किती होतोय? दोन. आणि एच सी एल चा एन फॅक्टर किती होतोय? एक होतोय. अशा वेगवेगळ्या पद्धतीनं आपल्याला एन फॅक्टर काय करता येतो? कॅल्क्युलेट करता येतो. तुम्ही चार्ज बघा किंवा तुम्ही व्हॅलेन्सी चेक करा किंवा तो किती मोल्स ऑफ ऍसिड किंवा किती मोल्स ऑफ बेस बरोबर रिॲक्ट होतोय त्यावरून आपल्याला एन फॅक्टर काय करता येतो? कॅल्क्युलेट करता येतो. तर नॉर्मॅलिटीसाठी तुम्हाला एन फॅक्टरचा अभ्यास करायचा आहे. आणि जर तुम्हाला वेगवेगळ्या कंपाऊंडचे एन फॅक्टर कसे काढायचे यासाठी जर स्पेशल व्हिडिओ पाहिजे तर तुम्ही कमेंटमध्ये तसं टाईप करा, मी नक्कीच त्यावर एक व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेल. होप तुमचा एन फॅक्टर क्लिअर झाला असेल. आता आपण काय करूया, नॉर्मॅलिटीवरचा एखादा प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्याचा काय करू, प्रयत्न करू. Let us see. nineteen point six gram of H two S O four are dissolved in two fifty milliliters of two fifty milliliters of water. Calculate, calculate normality of calculate normality of H two S O four solution. H two S O four solution. Molar mass of H two S O four is given as ninety-eight gram per mole. Okay, बघा स्टुडंट, इथे एक प्रॉब्लेम आपल्याला दिलेला आहे आणि ह्या प्रॉब्लेम मध्ये आपल्याला H two S O four ची काय कॅल्क्युलेट करायची आहे? नॉर्मॅलिटी कॅल्क्युलेट करायची आहे. मास आपल्याला दिलेला आहे आणि मग आपण नॉर्मॅलिटी याची कशी कॅल्क्युलेट करणार? ठीक आहे, तर यासाठी आपण काय करणार आहोत, अगोदर जो डेटा आपल्याला लिहून दिलेला आहे तो डेटा आपण समजून घेण्याचा प्रयत्न करूया. ठीक आहे, काय डेटा आपल्याला दिलेला आहे बघा. आपल्याला वेट दिलेलं आहे एच टू एस ओ फोरचं, म्हणजे काय दिलेलं आहे? मास दिलेलं आहे एच टू एस ओ फोरचं. So mass of H two S O four is nineteen point six gram आणि आपल्याला एच टू एस ओ फोरचं मोलार मास दिलेलं आहे. किती दिलेलं आहे मोलार मास आपल्याला? Ninety eight gram per mole असं मोलार मास आपल्याला दिलेला आहे. ठीक आहे, आणि सोल्युशनचं व्हॉल्यूम सुद्धा आपल्याला दिलेलं आहे आणि ते व्हॉल्यूम किती दिलेलं आहे? Two fifty M L. आणि आपल्याला काय विचारलेलं आहे स्टुडंट त्यांनी? आपल्याला कॅल्क्युलेट करायची आहे नॉर्मॅलिटी, म्हणजेच आपण एन कॅल्क्युलेट करणार आहोत. काय कॅल्क्युलेट करणार आहोत? एन. तर सर्वात अगोदर हा प्रॉब्लेम सॉल्व्ह करताना आपण काय करूयात की जो एन फॅक्टर आहे ना तो एन फॅक्टर अगोदर काढून घेऊ. ठीक आहे, सगळ्यात पहिला आपल्याला काय लागणार आहे? एन फॅक्टर आपल्याला लागणार आहे. तर एन फॅक्टर आपण काढून घेऊया. N factor H two S O फोरचा कसा निघेल मी आता तुम्हाला सांगितलंय. तर H two S O four हा डायबेसिक ऍसिड मानला जातो आणि म्हणून याचा एन फॅक्टर जो आहे तो काय येणार आहे? टू. ओके, नंबर दोन ला आता आपल्याला काय करायचं आहे की इक्विव्हॅलंट मास काढायचं आहे. कुणाचं इक्विव्हॅलंट मास आपण काढूया एच टू एस ओ फोरचं. तर equivalent mass is equal to काय असतं? मोलार मास अपॉन काय असणार आहे? एन फॅक्टर. काय असणार आहे? एन फॅक्टर असणार आहे. ठीक आहे, चालेल. तर मग मोलार मास आपल्याला किती दिलेला आहे? नाईन्टी एट आणि त्याचा एन फॅक्टर किती दिलेला आहे? टू. तर काय येणार याचं? Forty nine gram per equivalent. आता आपल्याला सगळी काही माहिती मिळालेली आहे. आपण फायनली काय करणार आहोत आता? आता डायरेक्टली आपल्याला नॉर्मॅलिटी काढायची. So normality is equal to काय येणार? व्हॉल्यूम आपल्याला एम एलमध्ये दिलेला असल्यामुळे आपण थाउजंड मल्टिप्लाय करणार. मास आपल्याला दिलेला आहे, किती दिलेला आहे? Nineteen point six divided by आपण इक्विव्हॅलंट मास आताच कॅल्क्युलेट केलंय, किती दिलेलं आहे आपल्याला? फोर्टी नाईन आणि हे किती दिलेलं आहे आपल्याला? Two fifty. आपण जर काय याचं व्यवस्थित कॅल्क्युलेशन केलं स्टुडंट तर आपल्या लक्षात येईल की हे किती होतात. ओके, म्हणजे हा अशा पद्धतीने आपण याला काय करू शकतो? डिवाइड करू शकतो. आणि जर का आपण जर का याचं जर का डिव्हिजन केलं तर याचं डिव्हिजन केल्यानंतर आपल्याला हे लक्षात येईल. ठीक आहे, आपण याचं जर का व्यवस्थित जर डिव्हिजन जर केलं आपण तर फोर्टी नाईन, ओके, आपण याला फोर्टी नाईन असंच ठेवूया, बरोबर की नाही? ठीक आहे, फोर्टी नाईन वन जार फोर्टी नाईन आणि याला आपण काय करू शकतो? झिरो पॉईंट काय घेऊ शकतो? फोर घेऊ शकतो. हे तुम्ही करून बघू शकता. ठीक आहे, आणि जर का यांची आपण मल्टिप्लिकेशन केली तर किती येणार? वन पॉईंट सिक्स. काय येणार? वन पॉईंट सिक्स इक्विव्हॅलेंट काय येणार आहे पर लिटर. ओके, याला तुम्ही असंही लिहू शकता किंवा याला तुम्ही असंही लिहू शकता one point six normal. Hope student तुमच्या हे लक्षात आलं असेल की कशा पद्धतीने आपण नॉर्मॅलिटी काय करू शकतो, कॅल्क्युलेट करू शकतो. नॉर्मॅलिटीचा एक सिंपलसा फॉर्म्युला जर आपल्याला व्हॉल्यूम मध्ये दिलेला असेल तर फॉर्म्युला आपल्याला काय यूज करायचा आहे ते सगळ्यांनी लक्षात ठेवायचं आहे. फॉर्म्युला आहे नॉर्मॅलिटीचा one thousand into W B upon E B into काय असणार आहे? Volume in M L. हा फॉर्म्युला सगळ्यांनी लक्षात ठेवायचा आहे. आणि जिथे ईबी म्हणजे मी सांगितलंय तुम्हाला, ईबी म्हणजे काय असणार आहे? इक्विव्हॅलंट मास असणार आहे. तर ही आहे स्टुडंट नॉर्मॅलिटी डेफिनेशन. अशा पद्धतीने नॉर्मॅलिटी तुम्हाला काय करायची आहे? सॉल्व्ह करायची आहे. मोलॅरिटी आणि नॉर्मॅलिटी मधला हा डिफरन्स आहे. मोलॅरिटी पण टेम्परेचरवर डिपेंड असते आणि नॉर्मॅलिटी सुद्धा टेम्परेचरवर काय असते? डिपेंड असते. चलिया थोडं अजून जाणून घेऊया आपण नॉर्मॅलिटी आणि मोलॅरिटी मध्ये काय रिलेशन आहे. जर तुम्हाला मोलॅरिटी दिलेली असेल तर एन फॅक्टर वरून तुम्ही डायरेक्टली त्याची नॉर्मॅलिटी काय करू शकता स्टुडंट? कॅल्क्युलेट करू शकता. उदाहरणार्थ सांगतोय तुम्हाला, वन मोलार एच सी एल तुम्हाला दिलेला आहे, ठीक आहे, त्याचा एन फॅक्टर वन आहे. So therefore normality is equal to one into one. So किती येणार ते? वन नॉर्मल येणार, बरोबर की नाही? वन मोलार एच सी एल काय असणार आहे? वन नॉर्मल असेल. हे झालं पहिलं उदाहरण. दुसरं उदाहरण घेऊया. जर का समजा तुम्हाला one molar H two S O four दिलेला असेल आणि त्याचा एन फॅक्टर तुम्हाला टू दिलेला आहे, मग नॉर्मॅलिटी is equal to काय येणार? नॉर्मॅलिटी is equal to काय येणार? एम म्हणजे किती? वन, आणि एन फॅक्टर म्हणजे टू, किती येणार आहे? Two normal. H two S O four जर वन मोलार असेल तर त्याची नॉर्मॅलिटी मात्र टू असेल. तिसरा आपण एक ऍसिड घेऊया, one molar H three P O four जर तुम्हाला दिलेला असेल तर त्याचा एन फॅक्टर स्टुडंट असतो थ्री, बरोबर आहे की नाही? आणि त्याची नॉर्मॅलिटी काय असेल? वन इंटू थ्री, आणि मग ते किती नॉर्मल येणार? थ्री नॉर्मल येणार. तर सिम्पली जर तुम्हाला एन फॅक्टर माहिती असेल आणि जर का तुम्हाला काय माहिती असेल, जर त्याचा एन फॅक्टर जर माहिती असेल तर तुम्ही ते इझिली काय करू शकता? कॅल्क्युलेट करू शकता. ठीक आहे, चालेल. न्यूमेरिकल एक्झाम्पल नॉर्मॅलिटीज आपण ऑलरेडी सॉल्व्ह केलेला आहे. दोघांमधला जो फरक आहे, डिफरन्स आहे, तो समजून घेण्याचा प्रयत्न करू. Molarity based on the moles of solute, okay, normality based on the gram equivalent, हे समजून घेणं गरजेचं आहे. हे मोलॅरिटी मोल्सवर डिपेंड असते, ही ग्रॅम इक्विव्हॅलंटवर डिपेंड असते. Molarity does not depend on a reaction. मोलॅरिटीला म्हणजे रिॲक्शनशी घेणं देणं नाहीये. नॉर्मॅलिटी टाईप ऑफ रिॲक्शनवर डिपेंड करते, कारण की जो सबस्टन्स एखाद्या रिॲक्शनमध्ये ऍसिड म्हणून रिॲक्ट करतोय, कदाचित दुसऱ्या रिॲक्शनमध्ये तो ऑक्सिडंट म्हणून पण काय करू शकतो? काम करू शकतो. तर हे आपल्याला समजून घ्यायचं. एक उदाहरण म्हणून सांगतो, जर का H N O three H N O three जर का ऍसिड म्हणून काम करत असेल तर त्याचा एन फॅक्टर वन बनतो, आणि एच एन ओ थ्री न ऍसिड म्हणून काम केलंय आणि सपोज त्याने एखाद्या कंपाऊंडला ऑक्सिडाइज केलं आणि याचं कन्व्हर्जन एन टू मध्ये जर झालं स्टुडंट, ठीक आहे, एन टू मध्ये जर याचं कन्व्हर्जन झालं तर याचा ऑक्सिडेशन नंबर प्लस फाईव्ह वरून डायरेक्टली झिरो होतो आणि मग याचा एन फॅक्टर किती येतो? फाईव्ह येतो. म्हणून एकच एच एन ओ थ्री आहे, परंतु कोणत्या प्रकारचे रिॲक्शन तो देतोय त्यावरून त्याचा एन फॅक्टर आपल्याला काय करावा लागतो? डिसाईड करावा लागतो. त्यामुळे नॉर्मॅलिटी ही त्याच्यावर डिपेंड असते. एक बेसिक टर्म लक्षात घ्या स्टुडंट, नॉर्मॅलिटी ही स्ट्रेंथ मध्ये सुद्धा सांगितल्या जाते आणि त्यावर सुद्धा आपण नक्कीच व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करणार आहोत. तुम्हाला नॉर्मॅलिटी आणि मोलॅरिटी खूप सारे एमसीक्यू सॉल्व्ह केलेला जर व्हिडिओ पाहिजे असेल तर कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा, आपण त्यावर व्हिडिओ नक्कीच बनवू. ठीक आहे.
ओके, सो CET साठी एक टिप मी इथं देऊन ठेवणार आहे तुम्हाला. जर नॉर्मॅलिटीवरचा जर प्रश्न तुम्हाला जर येत असेल, ठीक आहे, always calculate N factor correctly. सगळ्यात महत्वाचं आहे, तुम्हाला एन फॅक्टर कॅल्क्युलेट करता आला पाहिजे. त्यानंतर नॉर्मॅलिटी आणि मोलॅरिटीचा रिलेशन जे आहे तर ते तुम्हाला माहिती असलं पाहिजे. म्हणजे जर मोलॅरिटीतून तुम्हाला नॉर्मॅलिटी विचारलं असेल तर दहा सेकंदात तुम्ही ते उत्तर काय करू शकता, फायनल करू शकता. म्हणजे दुसऱ्या प्रॉब्लेमला तुम्हाला सॉल्व्ह करण्यासाठी जास्तीत जास्त वेळ मिळेल. तर स्टुडंट, तुम्हाला सगळ्यांना हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल आणि खूप इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ आहे. स्टुडंट, या व्हिडिओला तुम्ही बघा, तुमच्या नोट्स बनवा, काही अडचणी असतील तर नक्कीच कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढे नक्कीच भेटूया आपण नवीन लेक्चरमध्ये आणि पिन कमेंट पाहायलाही विसरू नका. बाय बाय.